आता तुमची माझ्या माहितीने सरपंच पदाची 3 वर्ष पूर्ण झाले, 2 वर्ष अजून बाकी आहेत.
हो.
तुम्हाला आमदारकी म्हणजे काय भातुकलीचा खेळ वाटतो का? एवढं सोपं वाटतं का? खायला अन्न नाही आणि आमदारकी लढवणार.
माझ्या शिक्षणासाठी 5 रुपये 10 रुपयापासून 1000 रुपयेपर्यंतची मदत केली. आमच्या आजीला चपाती भाकरी भाजी भाकरी सुद्धा दिली.
आणि आता आमदारकीसाठी मदत करावी असं वाटतं तुम्हाला? तुमच्या अजून स्वतःच्या मूलभूत गरजा भागल्या नाही. तुम्ही स्वतः बऱ्याच वेळा फेसबुक अकाउंटवरून आम्ही तुमच्या बघितलंय की घर बांधण्यासाठी तुम्ही लोकांच्याकडून पैसे गोळा केले, गाडी घेण्यासाठी पैसे गोळा केले. अगदी तुम्ही स्वतः कित्येक वेळा सांगितले की अंगावरच्या कपड्यासहित पायातल्या चपलेपर्यंत सगळं काही तुम्हाला लोकांनी दिलं.
मी काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाही. माझ्या घरात कोण राजकारणात नव्हतं. मग ती परिस्थिती मी अजून जगतोय. मला सरपंच होऊन 3 वर्ष झाली म्हणून मी काय बंगला बांधला नाही, मी एखादी फोर व्हीलर गाडी घेतली नाही किंवा चांगली कपडे चकचकीत घालून मी फिरलो नाही. एक 4-5 कार्यकर्ते कायम सोबत घेऊन मी फिरलो नाही अजिबात एखाद्या फोर व्हीलर गाडीतून. का तर मी अजून ती जगतोयच.
पण सरपंच झाल्यावर तुमच्या बऱ्यापैकी गरजा भागल्या.
आमदारकीसाठी
म्हणजे राष्ट्रवादीची उमेदवारी तुम्हाला फिक्स आहे. तुम्ही सगळे तिन्ही पत्ते तुमचे खुले ठेवलेले आहेत, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी.
हो.
मिरजकरांसाठी तुमचं योगदान काय? की विकासजी सगळंच सोशल मीडियावर टाकावं असं वाटतंय का? सगळंच की गरिबीचं भांडवल करून महाराष्ट्रात अनेक नेते तसे आमदार झाले, मंत्रिपद पटकावले त्यांनी, तुम्ही त्या प्रयत्नात आहे का? लोकसभा निवडणुकीचा धुरळा नुकताच शांत झाला आणि महाराष्ट्रामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका अवघ्या 3 महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये जे लोकसभा मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये अत्यंत हाय व्होल्टेज ठरलेला मतदारसंघ म्हणजे तसा सांगली लोकसभा मतदारसंघ आहे. या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गतच एक miraj vidhansabha मतदारसंघ येतो. महाराष्ट्रामध्ये SC साठी अर्थात अनुसूचित जातीसाठी जे काही मोजके मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये miraj vidhansabha मतदारसंघ सुद्धा येतो. तो मतदारसंघ सुद्धा तुलनेनं सेन्सिटिव्ह समजला जातो. आता त्या मतदारसंघामध्ये दर पंचवार्षिक प्रमाणे ज्या भरमसाठ नावांची चर्चा असते तशीच यावेळी सुद्धा अनेक नावांची चर्चा आहे, पण पहिल्यांदाच एका नवीन नावाची सुद्धा चर्चा होते, जे नाव miraj vidhansabha मतदारसंघाशी तसं अजिबात संबंधित नाही, मिरज तालुक्यातलं सुद्धा हे नाव नाही, पण त्या नावाची चर्चा बरीच होते. ते नाव स्वतःच त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून मोठ्या प्रमाणात चर्चा घडवून आणतंय की सामान्यांच्या मनातला आमदार Vikas Daware आता miraj विधानसभेचा आमदार होणार Vikas Daware आणि suresh khade सारख्या प्रस्थापित चेहऱ्याला फाईट देणार Vikas Daware. आता तुम्हाला असं वाटत असेल की लोकांच्या सोशल मीडियावरून अशा पोस्ट येत आहेत की काय, पण स्वतः Vikas Daware त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून बऱ्याचदा अशा संदर्भानं पोस्ट टाकण्यामध्ये मग्न असतात.
त्यामुळं आपणालाही प्रश्न पडला असेल की खरंच लोकांची तशी इच्छा आहे की विकास डावरे यांनी आमदार व्हावं की विकास डावरे यांना स्वतःच तसं वाटते की आमदार व्हावं. याच्या अनुषंगानंच आपण त्यांची मुलाखत आज घेतोय सडेतोड न्यूजवरती. आपल्याही मनामध्ये विकास डावरे यांच्या आमदारकीच्या संदर्भाने काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांचाही उलगडा करण्याचा प्रयत्न आम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून करणार आहोत. आपल्यासोबत आहेत स्वतः विकास डावरे. विकासजी नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, लोकांची तशी इच्छा आहे का तुम्ही आमदार व्हावं, का तुम्हालाच वाटते आपण आमदार व्हावं तुम्ही खडी मारून बघताय असं सोशल मीडियावर?
आता तुम्ही म्हटला की माझ्या फेसबुक अकाउंटवरून मी स्वतः टाकतोय की मला आमदार व्हायचं आहे, पण मिरजच्या जनतेतून तसं काही येत नसावं. पत्रकार म्हणून मला वाटते तुम्ही 5-6 वर्ष ह्या क्षेत्रात काम करताय, बरोबर?
हो.
ह्या 5-6 वर्षात मिरज तालुक्यातल्या खेडेगावात तुम्ही पोचला नाही असं मला वाटतं. मिरज तालुक्यातल्या खेडेगावातली लोक, शहरातली लोक, त्यांचं सुद्धा तुम्ही फेसबुक अकाउंट, सोशल मीडिया तुम्ही बघायला पाहिजे होता. तुम्ही त्यात बघचला की माझ्यासारख्या एखाद्या सामान्य कुटुंबातल्या तरुणाला मिरजकर असे म्हणतायत की बाबांनो तुम्ही विधानसभेला मिरजेतून उभा राहावं.
नाही, येणाऱ्या काळात आम्ही त्यांचंही फेसबुक अकाउंट किंवा व्हॉट्सअप सगळं चेक करण्याचा प्रयत्न करू.
नाही,
पण आम्ही अनेक नेते असे पाहिले विकासजी की ते स्वतः त्यांच्या अकाउंटवरून कुठल्याही संदर्भाने पोस्ट करत नाहीत, त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यासाठी काहीतरी पोस्ट करत असतात.
मी एक सामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता आहे, मी काय नेता नाही, माझा कोण PA सुद्धा नाही, त्यामुळे माझ्या पोस्ट हो अगदी बरोबर आहे, माझं स्वतःचं ऑफिस सुद्धा नाही.
सगळं तुम्हालाच करावं लागतं.
त्यामुळे जे माझ्याविषयी लोक व्यक्त होतात, माझ्यासमोर व्यक्त होतात, माझ्याविषयी एखादा व्हिडिओ करतात किंवा एखादा पोस्टर करतात, त्यांची अशी इच्छा असते की सरपंच हे तुम्ही तुमच्या अकाउंटवरून टाका. आणि माझ्यावर प्रेम करणारे किंवा मला सहकार्य करणारे जे माझे सहकारी आहेत त्यांना मी दुखवू शकत नाही.
बरोबर. त्यामुळे सोशल मीडियावर तुम्ही स्वतःची जाहिरात करण्यामध्ये मग्न असता.
जाहिरात करण्यापेक्षा मी जे काय काम करतोय ते जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे हा हेतू ठेवूनच मी सोशल मीडियावर टाकत असतो.
त्यांना कळलं पाहिजे की हे काम विकास डावरेंनी केलं
अगदी बरोबर आहे.
आणि ती जाहिरात करत करत आता तुम्ही मिरज विधानसभेला उभा राहण्याचा प्रयत्न करताय.
प्रयत्न करतोय म्हणण्यापेक्षा मिरजेच्या जर लोकांच्या मनातून येत असेल तर मी निश्चितच विधानसभा लढवायचा विचार करेन.
पण मला एक प्रश्न पडला की मिरज विधानसभाच का? आता तुमचं गाव जे तुरची आहे, जिथे तुम्ही आता सरपंच आहे, ते गाव तासगाव तालुक्यामध्ये येतं.
बरोबर.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा का नाही? का तुलनेनं मिरज सोपं वाटतं आणि SC साठी राखीव आहे त्यामुळं?
तुम्ही आता बघताय की आरक्षणाची लढाई टोकावर आहे, बरोबर. आपला तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ ओपनसाठी राखीव आहे आणि मिरज विधानसभा SC साठी राखीव आहे, बरोबर. तशी मी बांधणी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघासाठीच केली.
पण मिरजकरांची माझ्यावर फार मोठे उपकार आहेत. ज्यावेळेस मी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होतो त्यावेळेस माझी आजी मिरज तालुक्यातील, मिरज शहरातील बऱ्याच ठिकाणी गल्ली बोळातून 5 रुपयापासून वर्गणी गोळा करून माझ्या शिक्षणाचा खर्च भागवत होती. मिरजची जनता एवढी चांगली आहे की त्या जनतेनं माझ्या शिक्षणासाठी 5 रुपये 10 रुपयापासून 1000 रुपयेपर्यंतची मदत केली. आमच्या आजीला चपाती भाकरी भाजी भाकरी सुद्धा दिली.
आता आमदारकीसाठी मदत करावी असं वाटतं तुम्हाला?
तसा जर विचार केला तर मिरजकरांचे माझ्यावर फार मोठे उपकार आहेत. त्या उपकारांच्यातून, त्या ऋणातून मी मुक्त होऊ शकत नाही. माणसाला खरं तर उपकारांची जाणीव ठेवायची असते विक्रांत दादा.
बरोबर.
उपकारांची आपण परतफेड करू शकत नाही. ज्या मिरजकरांनी मला शिकवलं त्या मिरजकरांना एक चांगला आमदार म्हणून त्यांच्यासाठी काम करावं याची संधी मला ते नक्कीच देतील असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
बरोबर. आम्ही एक असं वाचलं होतं, अब्राहम लिंकन यांचं एक वाक्य आहे की गरिबांना मदत करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्यांच्यापैकी एक न बनणं, अर्थात श्रीमंत होणं. तुमच्या अजून स्वतःच्या मूलभूत गरजा भागल्या नाही. तुम्ही स्वतः बऱ्याच वेळा फेसबुक अकाउंटवरून आम्ही तुमच्या बघितलंय की घर बांधण्यासाठी तुम्ही लोकांच्याकडून पैसे गोळा केले, गाडी घेण्यासाठी पैसे गोळा केले. अगदी तुम्ही स्वतः कित्येक वेळा सांगितले की अंगावरच्या कपड्यासहित पायातल्या चपलेपर्यंत सगळं काही तुम्हाला लोकांनी दिलं.
हे श्रेय सर्व माझ्या तुळशी गावच्या लोकांचं आहे. त्यांना वाटलं की बाबा सरपंचांची परिस्थिती फार बिकट आहे आणि त्यांचं सत्यच आहे. आणि सोशल मीडियावर जे मी टाकत असतो, जे मी वास्तविक जगतोय, एका तमाशा कलावंताचा पोरगा, एका शेतमजूर आईचा पोरगा, ज्यावेळेस कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना एका गावचा सरपंच होतो. मी काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाही. माझ्या घरातलं कोण राजकारणात नव्हतं. मग ती परिस्थिती मी अजून जगतोय. मला सरपंच होऊन 3 वर्ष झाली म्हणून मी काय बंगला बांधला नाही, मी एखादी फोर व्हीलर गाडी घेतली नाही किंवा चांगले कपडे चकचकीत घालून मी फिरलो नाही, एक 4-5 कार्यकर्ते कायम सोबत घेऊन मी फिरलो नाही अजिबात एखाद्या फोर व्हीलर गाडीतून. का तर मी अजून ती जगतोयच.
पण सरपंच झाल्यावर तुमच्या बऱ्यापैकी गरजा भागल्यात. जे सरपंच व्हायच्या आधी तुम्हाला मिळालं नव्हतं ते मिळालं, तुम्ही समाधानी आता?
समाधानी आहे म्हणण्यापेक्षा हे सगळं गावकऱ्यांचं श्रेय आहे. हे सगळं मला गावकऱ्यांनी माझ्या प्रामाणिक कामाची पोच म्हणून दिलंय असं मला वाटतंय.
त्यामुळे आता आमदार झाल्यावर थोडं याच्यापेक्षा जास्त मिळेल.
आमदार झाल्यावर जर मी मिरजेतून आमदार व्हायचा विचार करतोय, आमदार झालो तर आत्ताच तुम्हाला ह्या मुलाखतीत तुमच्या समोरच सांगतोय की मी जर मिरजेत आमदारकीला उभा राहिलो, जर मी निवडून आलो तर मिरज तालुक्यातल्या एखाद्या खेडेगावात मी भाड्याच्याच खोलीत राहणार. ऑन कॅमेरा सांगतो मी विक्रांत दादा.
तुम्ही प्रचार चालू केला,
हा प्रचार म्हणा किंवा तुम्ही काही म्हणा, पण मिरज तालुक्यातल्या एखाद्या खेडेगावात मी भाड्याच्या खोलीतच राहणार. माझा मुलगा जिल्हा परिषद शाळेतच शिकणार. मिरज तालुक्यात किंवा ह्या पृथ्वीवर माझ्या स्वतःच्या नावचा फ्लॅट बंगला,
प्रेक्षक बघतायत,
हो फ्लॅट बंगला किंवा प्लॉट माझा कधी सुद्धा असणार नाही.
काही नसेल.
मिरजमध्ये मी साध्या भाड्याच्या खोलीत राहणार आणि लोकांची सेवा करणार.
आता तुमची माझ्या माहितीने सरपंच पदाची 3 वर्ष पूर्ण झाले, 2 वर्ष अजून बाकी आहेत.
हो.
तुम्हाला आमदारकी म्हणजे काय भातुकलीचा खेळ वाटतो का? एवढं सोपं वाटतं का?
तुम्ही एका खेडेगावातले आहात विक्रांत दादा, बरोबर? मला सांगा, आमदारकी सोपी का ग्रामपंचायत सोपी? तुमचं काय मत आहे याविषयी?
तशी आमदारकी सोपी म्हणायला.
आमदारकी सोपी, बरोबर आहे. का तर ग्रामपंचायत जर लढवायची म्हटलं तर ग्रामपंचायतीतल्या त्या मतदाराला, तुमच्या शेजाऱ्याला, तुमच्या गावातल्या, तुमच्या भावकीतल्या प्रत्येकाला तुमच्या खाचाखुणा, तुमच्या कमीपणा, तुमचे दोष सगळे माहीत असते.
आता तुमचे दोष तिकडे माहित नसणार आमदारकी निवडणुकीला, त्यामुळे तुलनेनं सोपी आहे.
त्या तुलनेनं एक वेळ ग्रामपंचायत फार अवघड आहे, सरपंच होणं फार अवघड आहे, आमदारकी सोपी आणि आमदार होणं सुद्धा सोपं.
आमदार होणं सोपं आहे.
का तर सरपंचाला रस्ता, पाणी, गटर, कोण दारू पिले, पत्नीला कोण मारते, चोरी झाली, हाणामारी झाल्या, बांध पोखरलाय, झाडच पडले, घरच पडले, या सगळ्या गोष्टींचा विचार आणि ह्या सगळ्या गोष्टीला सरपंचांना उत्तर द्यावे लागतात.
बरोबर.
आणि जमिनी उतरून तर तेवढी उत्तरं किंवा तेवढं काम आमदारांना करावं लागत नाही.
मग ते वेळ वाचतोय तिथं काम फारसं करावं लागत नाही म्हणून आमदार व्हायचं आहे का? सरपंच पदाचा तुम्हाला वेट आलाय असं म्हणावं लागेल.
आमदार मला व्हायचं आहे मिरजकरांच्या सेवेसाठी, हा माझा प्रामाणिक हेतू आहे. मिरजकरांचे माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या तरुणावर फार मोठे उपकार आहेत. हा माझा शुद्ध हेतू आहे की ज्या मिरजकरांच्या मुळे मी शिकलोय,
त्या मिरजकरांनी तुम्हाला आमदार करावं.
मिरजकरांनी आमदार करावं ही माझी इच्छा आहेच. पण माझं प्रामाणिक काय मत आहे की माझ्यासारख्या एका शेतमजुराच्या मुलाला, एका तमाशा कलावंताच्या मुलाला मागून शिकायला लागलं ही तुम्हाला वाटते का की माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट असावी किंवा एखाद्या तरुणासाठी अभिमानाची गोष्ट असावी?
नक्कीच नाही, नक्कीच नाही.
नक्कीच नाही. मग मला असं प्रामाणिकपणे वाटते की मिरजकरांच्यात असे कितीतरी जण असतील जे अर्धवट शिक्षण सोडत असतील, जे आपल्याला बाबा मनासारखं शिकता येत नाही म्हणून आपलं जीवन संपवत असतील किंवा व्यसनाधीन होत असतील, अशा लोकांच्यासाठी असे कितीतरी Vikas Daware मिरजत असतील का नाही?
त्यांच्यासाठी काम करायचं. बरोबर.
असे कितीतरी असतील. त्या लोकांच्यासाठी काम करायची मला संधी मिरजकर आमदार म्हणून देतील.
तुम्हाला तिथं दुसरा Vikas Daware तयार होऊ द्यायचा नाही.
अगदी बरोबर आहे तुमचं,
पण तुम्ही जिथं विधानसभेला उभा राहायचा प्रयत्न करताय तिथली माहिती तुम्ही घेतली असेल की सुरेश खाडेंसारखा एक प्रस्थापित गेली 3 टर्म मला वाटतं त्या ठिकाणी ते आमदार आहेत आणि त्यांच्यासोबत आता पक्षांतर्गत सुद्धा बरेचसे स्पर्धक आहेत आता तिथं.
बरोबर.
दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडनं अगदी ताकदीचे चेहरे आहेत. तुमची कुठल्या पक्षाकडून चर्चा चालू आहे का अपक्ष उभा राहायचा प्रयत्न करताय?
आपण छत्रपती शिवरायांना आदर्श मानणारे सामान्य कुटुंबातले तरुण आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदर्श मानणारे तरुण आहोत. एकदा लढायचं जर ठरवलंच तर मग समोर कोण आहे हे आपण बघितलं नाही पाहिजे. एकदा लढायचं तर पूर्ण ताकदीनं लढायचं.
आमच्या
समोर suresh khade स्वतः असतील तरी तुम्ही ताकदीने लढणार.
वेळ आली तर मी कोणाला पण आव्हान देऊ शकतोय. माझ्या समोर कोण आहे हे मी बघणार नाही.
कदाचित विकासजी असं नाही ना की मध्यंतरी आम्ही तुमची एक व्हिडिओ क्लिप बघितली की suresh khade आणि तुमचं काहीतरी बिनसलं होतं आणि तुम्ही स्वतः तो राग सोशल मीडियावर येऊन व्यक्त केला.
तो गावचा सरपंच
अखंड सांगली जिल्ह्याने बघितलं, तुम्हाला असं रागापोटी निवडणूक लढवायची आहे का की मी कोण आहे आता दाखवतो, सुरेश खाडेंची जिरवतो, असं काही तुमच्या डोक्यात आहे का?
नाही. जिरवाजिरवीचं तर राजकारण मला अजिबात करायचं नाही. राजकारण मला करायचं आहे फक्त लोकांच्या हिताचं. आणि सुरेश भाऊंच्या विषयी, आदरणीय सुरेश भाऊंच्या विषयी माझ्या मनात त्याविषयी जो राग होता तो गावचा सरपंच म्हणून होता, पण त्या रागाचा आणि ह्या निवडणुकीचा अजिबात काही संबंध नाही. नाही बाबा त्यांची जिरवायची आहे किंवा त्यांना मला आता दाखवतोच, एका सरपंचाची काय ताकद असते दाखवतो म्हणून निवडणूक मला लढवायची अजिबात नाही. मिरजकरांचे माझ्यावर उपकार आहेत, मी ही तिसऱ्यांदा तुम्हाला सांगतोय. पहिल्यांदा सांगितलं, दुसऱ्यांदा सांगितलं, आता तिसऱ्यांदा सांगतोय की मिरजकरांचे माझ्यावर फार मोठे उपकार आहेत आणि मला
आता पुन्हा एकदा त्यांनी तुमच्यावर उपकार करावेत असं वाटतं तुम्हाला?
उपकार नाही म्हणता येणार. त्या उपकारातून, त्यांच्या उपकारातून त्यांची उतराई व्हावी, त्यांचे ऋण फेडायची मला एक साधी संधी त्यांनी द्यावी एवढीच माझी इच्छा आहे.
उतराई तुम्हाला आमदार म्हणून निवडून द्यावं तुम्हाला.
हो,
मला एक सांगा, तुम्ही अपक्ष उभा राहायचा प्रयत्न करणार आहे कसं? कुठल्या राजकीय पक्षाकडून चर्चा चालू आहे तुमची?
आता महाविकास आघाडीकडून लढायची माझी तशी इच्छा आहे, पण मीच साशंक आहे की माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या तरुणाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट किंवा काँग्रेस किंवा अन्य कुठला महाविकास आघाडीतला मी विचार करतोय, पण मी ताकदीनं आमच्या गावचं किंवा तासगाव तालुक्यातलं किंवा मिरजचे माझे जे सहकारी असतील त्यांचं शिष्टमंडळ घेऊन आदरणीय पवार साहेबांना किंवा काँग्रेसचे जे नेते असतील, महाविकास आघाडीतले जे अन्य नेते असतील त्यांना मी नक्कीच भेटायला जाईल.
ते उमेदवारी देणार नाहीत असं वाटतंय तुम्हाला? म्हणजे तुमची काय तशी आता चर्चा झालेली आहे का?
हो, चर्चा झालेली आहे. संजय दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या तासगाव तालुक्यातील राष्ट्रवादीचे मातबर नेते आमच्या तुळशी गावात आले होते. त्यांनी सरळ सांगितलं की Vikas Daware ह्या व्यक्तीसाठी आम्ही स्वतः मिरज तालुक्यात प्रचार करणार आणि आदरणीय पवार साहेबांच्याकडे आम्ही स्वतः जाणार आणि त्यांना मिरज तालुक्यासाठी आमदारकीसाठी
म्हणजे राष्ट्रवादीची उमेदवारी तुम्हाला फिक्स आहे?
फिक्स आहे असं म्हणता येणार नाही. राजकारणात कुठलीच गोष्ट आपण गृहीत धरून चालू शकत नाही. आम्ही पवार साहेबांच्याकडे विनंती करू की आम्हाला त्यांनी माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या तरुणाला त्यांनी उमेदवारी द्यावी.
तुम्ही म्हणजे तुम्ही सगळे तिन्ही पत्ते तुमचे खुले ठेवलेले आहेत, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी.
हो, आमचे नेते संजय दादा पाटील आहेत, आदरणीय संजय दादा पाटील जिल्हा परिषद सदस्य, ते सांगतील त्या पक्षातून मी लढायचा विचार करेन.
संजय दादांचा शब्द अंतिम असेल. मिरजकरांनी तुम्हाला भरपूर मदत केली असं तुम्ही सांगितलं, आता परत एकदा आमदारकीसाठी मदत करावी असं वाटतं.
बरोबर.
मला एक सांगा, मिरजकरांसाठी तुमचं योगदान काय? मिरजकरांचं तुमच्यासाठी योगदान आहे, पण तुमचं योगदान काय?
आता ह्याचं स्पष्टच उत्तर द्यायचं झालं तर माझं मिरजेसाठी काही सुद्धा योगदान नाही. मी जो काय आहे, माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण झालंय, त्यात मिरजकरांचं फार मोठं योगदान आहे. तुम्ही आता बघताय, तुम्ही आता परत म्हणशील की मी सरपंच झाल्यानंतरच गावचा विकास केला असेल, बरोबर? पण सरपंच व्हायच्या अगोदर बरीच मी कामं केलेली आहेत. आता मी परवा दिवशी खटावला गेलो होतो मिरज तालुक्यातल्या गावात. तिथं मी राजकीय हेतू न राजकीय हेतू न ठेवता खटाव तालुक्यातल्या वीज पडून घराचा करता मृत्युमुखी पडल्यामुळे मी त्यांना जाऊन मदत केली, पण मी त्यांच्या घरी मतदान मागायला कधीच जाणार नाही. ह्याच्या अगोदर मी निंबळकला मदत केली, ह्याच्या अगोदर मी वासुंब्याला सुद्धा मदत केली.
मग खटाव तालुक्यातल्या त्या घरामध्ये मात्र तुम्ही मतदान मागायला जाणार नाही.
मतदान म्हणून नाही जाणार. ही मदत मी फक्त सामाजिक भान म्हणून केलेली आहे.
प्रचारामध्ये तर तुम्ही हे सांगणार का नाही की खटाव तालुक्यामध्ये, त्या खटाव गावामध्ये तुम्ही कुणाला तरी मदत केली?
नाही सांगणार, अजिबात नाही सांगणार.
अजिबात सांगणार? मुलाखतीमध्ये झाले.
हो हो हो, मी ऑन कॅमेरा सांगतोय की मी अजिबात सांगणार नाही.
ठीक आहे. लोकांच्या मध्ये काही प्रश्न आहेत तुमच्याबद्दल.
बर,
तुम्ही सोशल मीडियाला पोस्ट करत असता, बऱ्याचदा खाली येणाऱ्या कमेंट तुम्ही वाचत असाल नसाल माहित नाही, पण मध्यंतरी काही कमेंट तुमच्याबद्दल अशा येत होत्या की विकासजी सगळंच सोशल मीडियावर टाकावं असं वाटतंय का?
वाचतो ना, हा,
सगळंच?
आपण जे जीवन जगतोय, आपण जे वागतोय, आपण जे खातोय, आपण जे वास्तवात बघतोय ते सोशल मीडियावर टाकणं गैर आहे का? तुम्हाला काय वाटतं याविषयी? मी जे रोजचं जीवन जगतोय, माझं घर खरंच गळतंय.
ते सकाळच्या वेळेत अगदी डबा घेऊन जातात ते सुद्धा सोशल मीडियावर येतात व्हिडिओ तुमचे.
संडासला किंवा हागायला जातोय हे म्हणा मग सर. त्यावेळेस मग आमच्या गावात तुम्ही बघताय पाण्याची फार भीषण टंचाई होती आणि लोकांना जर अडचणी असतील तर वेळ आली तर मी कापड सुद्धा माझ्या अंगावरची काढायला मी
त्या म्हणजे पाण्याच्या विषयी तीव्रता दाखवायला तुम्ही केला आम्ही समजू शकतो.
नाही. त्या प्रश्नाची तशी दखल घेणं प्रशासनानं गरजेचंच होतं,
सकाळच्या वेळेत असा व्हिडिओ करणारा माणूस सुद्धा तुमच्यासोबत होता.
गरजेचं. माझा व्हिडिओ करणारे माझे मित्रच आहेत, माझा कोणीही PA नाही, माझं ऑफिस नाही, मी तुम्हाला सांगितले अगोदरच.
दुसरं एक कमेंट तुमच्या सोशल मीडिया पोस्टवर असे आलेले आहे की खायला अन्न नाही आणि आमदारकी लढवणार.
मी <clears throat> गेली 3 वर्ष झाली सरपंच अन्नदाता योजना सुरू केलेली आहे आणि चांगल्या ताकदीनं आणि व्यवस्थित ती सुरू आहे. माझ्या घरात कधीही कोणत्याही वेळी व्यक्ती जेवायला येऊ शकतो. मी त्याचा कधी फोटो, व्हिडिओ किंवा त्याचं आजपर्यंत कधी नाव सांगितलेलं नाही. मग आता मला सांगा, मी खायला अन्न नाही म्हणून लोकशाहीच्या मार्गाने विधानसभा लढवू नये असं तुम्हाला म्हणायचंय का?
लढवावी पाहिजे.
म्हणजे विधानसभा लढवण्यासाठी, आमदार होण्यासाठी किंवा खासदार होण्यासाठी तुम्ही घराणेशाहीतलंच असलं पाहिजे, तुम्ही कोट्यधीशच असलं पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं आहे का? माझ्यासारखा एखाद्या शेतमजुराचा मुलगा, एखाद्या तमाशात ऑर्केस्ट्रात काम करणाऱ्या वडिलांचा एखादा मुलगा, ज्याला बाबा वर्गणी गोळा करून शिकवलं, ज्याला घर, गाडी,
तुमच्या तुमच्या समस्या आम्ही समजू शकतो की गरिबीचं भांडवल करून महाराष्ट्रात अनेक नेते तसे आमदार झाले, मंत्रिपद पटकावले त्यांनी. तुम्ही त्या प्रयत्नात आहे का?
गरिबीचं भांडवल म्हणजे एखाद्या मला नेत्याचं नाव सांगता तुम्ही? मी स्वतः जे रोज आयुष्य जगतोय त्या संदर्भात जर मी एखादा व्हिडिओ टाकला किंवा फोटो टाकला तर त्याला असं म्हणायचं का मी गरिबीचं भांडवल करतोय?
मी जे जगतोय, सरपंच झाल्यामुळे माझ्या वागण्यात किंवा बोलण्यात किंवा मी सरपंच झाल्यामुळे लगेच बाबांनो झोपडीतनं बंगल्यात गेलो नाही.
बरोबर.
मी जे रोज जगतोय ते जर मी सोशल मीडियावर टाकत असेल तर तुम्ही असं म्हणणार का बाबा मी भांडवल करतोय म्हणून?
पण अनेक गरिबांनी त्यांचं सोशल मीडियावर असं टाकलं पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
100% टाकलं पाहिजे.
मग त्यांची घर उभा राहतील, त्यांनाही कपडे मिळतील, त्यांनाही गाड्या मिळतील.
घर
स्वतःची परिस्थिती बदलायचा चांगला मार्ग आहे असं नाही का वाटत तुम्हाला?
राजकारणात येणं,
नाही, कदाचित सोशल मीडियावर स्वतःच्या गरिबीची प्रसिद्धी करणं.
हो, माझं असं प्रामाणिक मत आहे की मी जे जगतोय ते जर मी सोशल मीडियावर टाकलं तर एखाद्याला वाटलं मला बाबांनो सहकार्य करायचं आहे. आता तुम्ही बघताय मी miraj vidhansabha लढवावी <clears throat> म्हणून माझ्याकडे बरीच लोक देणगी घेऊन यायला लागले की मी miraj vidhansabha लढवली पाहिजे. माझ्या परिस्थितीचं भांडवल
मला नेमकं हेच म्हणायचं आहे की तुम्ही फेसबुकवरती पोस्ट केली तुमच्या घरासंदर्भात की तुम्हाला राहायला घर नाही, तुम्हाला देणग्या चालू झाल्या, तुम्हाला अंगावरच्या कपड्यांनिशी तुम्ही त्याच्यावरती पोस्ट करत होता फेसबुकवरती, तुम्हाला कपडे मिळाले. आता परत तुम्ही आमदारकीसाठी पोस्ट करायला लागलात, लोकांनी तुम्हाला आमदारकी लढवायसाठी देणग्या चालू केल्या.
बरोबर.
म्हणजे जगणं तसं सोपं आहे, माणसानं फक्त फेसबुकवर व्यक्त झालं पाहिजे.
आता तुम्ही मला म्हटला की मी जे काय रोजचं जीवन जगतो ते सोशल मीडियावर टाकतो. तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही सकाळचा पेपर वाचलाय का आजचा?
नाही, सगळं व्हॉट्सअपलाच येतं ना आता.
तुम्ही व्हॉट्सअप काय चेक केलं? मी जे काय तर फेसबुकवर टाकतो, तुम्ही माझं फेसबुक चेक केलं. आणि तुम्ही माझं फेसबुक काय चेक केलं की बाबा नो विकास डावरेने एखाद्या गावाच्या विकासाचं किंवा एखादं चांगलं केलेलं काम काहीतरी सोशल मीडियावर टाकलं असेल म्हणून चेक केलं का नाही?
बरोबर.
तुम्ही पेपर बघितला का? मग आपण जमान्यानुसार बदललं पाहिजे का नाही? आता पेपर वाचणारी पिढी आहे असं म्हणायचंय का तुम्हाला?
अर्थात लोक अजून वाचणारे असते तर तुम्ही एखादं पुस्तक सुद्धा लिहिलं असतं लोकांच्यापर्यंत पोहोचायला.
आता पुस्तक लिहिणारे आहेतच की, बरेच आहेत.
तुम्ही लिहिता आहातच, सिद्ध हस्त लेखक आहात असं माझं म्हणणं आहे.
वेळ आल्यावर पुस्तक सुद्धा लिहू आपण.
त्याच्या माध्यमातून सुद्धा भरपूर मदत येईल तुमच्यापर्यंत.
तुम्ही बघताय की सगळं करता येतं पण पैशाचा सोंग आपण करू शकत नाही. माझ्याविषयी लोकांना काहीतरी आत्मीयता वाटत असेल, माझा प्रामाणिकपणा लोकांना दिसत असेल की सगळं सोडून माझ्याकडे आता एकच गोष्ट आहे, ती म्हणजे मी घरादारावर तुळशीपत्र ठेवून काम करतो. हे तुम्ही सुद्धा मान्य केलं पाहिजे. हे मान्य आहे का?
नक्कीच.
नाहीतर आता मी ह्या मुलाखतीतच तुम्हाला एक प्रश्न विचारतो. <clears throat> माझ्यासारखं उच्च शिक्षण घेतलेला एखादा तरुण लाखाची नोकरी सोडून घर गळतंय, वडिलांना व्यसन आहे, आय रानात कामाला जात्या, ह्या सगळ्याचा विचार करून ज्या गावानं किंवा ज्या जिल्ह्यानं किंवा मिरज तालुक्यातल्या ज्या गावाने मला शिकवले म्हणून माझं सगळं करिअर लाखाच्या पॅकेजची नोकरी सोडून जर बाबा राजकारणात पडत असेल तर असा एखादा मला माणूस दाखवा, तुम्ही सोडून माझ्याबरोबर येणार का मिरजला?
अगदी.
चला, तुमचं काहीही काम न करता आता मी मिरजला जाणारच आहे. मी कुठं झोपणार आहे, काय खाणार आहे, कुठं राहणार आहे ह्याचा मी अजिबात विचार केला नाही, पण मी मिरजला लवकरच जाणार आहे. तुम्ही माझ्याबरोबर येणार का? आयुष्यात काय तर करायचं म्हटलं काय तर त्याग करावा लागतो. त्याग केल्याशिवाय माझ्याकडे तो त्याग लोकांना दिसत असावा, त्यामुळे माझ्याकडे सढळ हाताने मदत येते असं मला वाटते.
नक्कीच. एक शेवटचे दोन प्रश्न. तासगाव तालुक्यातले राष्ट्रवादीचे नेते अगदी विकास डावरे अपक्ष उभा राहिले किंवा महाविकास आघाडीकडून त्यांनी उमेदवारी घेतली तरी प्रचाराला येतील?
आम्ही ताकदीनं असा विचार करणार आहे की आदरणीय पवार साहेबांच्याकडे जायचं आणि मिरजसाठी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातला चेहरा निवडायचा आणि आम्ही ताकदीनं त्याच्यासाठी प्रयत्नच करणार आहे.
अगदी. राष्ट्रवादीचे नेते तुमच्या प्रचारासाठी तिथपर्यंत येतील?
निश्चित येते.
आणि एक शेवटचा प्रश्न, सुरेश खाडेंसारखा एक मोठा प्रस्थापित चेहरा आहे, म्हणजे तुमची आमदारकी लढवायची इच्छा आहे किंवा मिरजकरांची इच्छा तशी आहे की विकास डावरेंना आमदार करावं, तर तुम्हाला माहित आहे की राजकारण जे टिपिकल पॉलिटिशियन ज्याला आपण म्हणतो ते माणसं फार वेगळे असतात. मग बूथ कमिट्यापासून, मतदार याद्या चालण्यापासून सारं काही अगदी खर्च करावा लागतो, आपल्याला माहित आहे सारं काही. त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या समस्यांचा सामना करत तुम्ही निवडणूक लढवणार, तुम्हाला किती शक्यता वाटते की तुम्ही आमदार व्हाल?
आता ह्या ठिकाणी मला पूर्ण विश्वास आहे की निवडणूक लढवण्यासाठी पैसा थोडाफार लागतो, माणसं लागतात, तशी तिथं जाऊन आपण त्या मतदारसंघात बांधणी केली पाहिजे. एक आठवड्यापूर्वी ज्यावेळेस मिरज मतदारसंघातला एक माणूस मला भेटायला आला आणि त्यांनी माझ्या हातावर 10,000 रुपये ठेवले की तुम्ही लढवायचं आहे आणि आम्हाला काय माहित नाही. त्या एका व्यक्तीने मला सांगितले की तुम्ही लढवायचं आहे आणि मी ठरवले की मी लढवायचं, मी निवडणूक लढवणार. आता मी ह्या गोष्टीचा कुठला विचार केला नाही की माझ्यासमोर कुठले आव्हान असतील, कुठल्या अडचणी असतील, पण मी एवढं निश्चित ठरवले की मी मिरजची विधानसभा निश्चित लढवायचा प्रयत्न करेन.
तुम्हाला खात्री आहे तुम्ही आमदार व्हाल?
मला पूर्ण खात्री आहे की मिरजमधून मी आमदार होणार आणि सर्वसामान्य लोकांचा आवाज विधानसभेत पोहोचणार.
आमच्याकडून तुम्हाला तुमच्या आमदारकीसाठी आणि अगदी भावी आमदार म्हणून तुम्हाला अगदी मनापासून शुभेच्छा आहेत. तुम्ही या मुलाखतीसाठी आम्हाला वेळ दिला त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला मनापासून धन्यवाद. मंडळी, आपल्याकडं आजच्या मुलाखतीमध्ये होते तासगाव तालुक्यातील तुरची गावचे सरपंच Vikas Daware. गेल्या काही दिवसांमध्ये त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून आपण पाहिलं असेल की मिरजकरांच्या मनातला आमदारकीचा चेहरा म्हणजे Vikas Daware, सुरेश खाडेंच्या विरोधात निवडणूक लढवणार Vikas Daware, अशा अनेक पोस्ट पाहिल्या असतील. त्याच्या अनुषंगानेच आपण या मुलाखतीमध्ये त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टींचा, सगळ्या प्रश्नांचा उलगडा करण्याचा अगदी मनापासून प्रयत्न केला. आपणाला ही मुलाखत कशी वाटली? मुलाखत जर आवडली असेल तर निश्चितपणाने लाईक करा आणि या मुलाखतीच्या संदर्भात अगदी विकास डावरेंच्या अनुषंगानं आपल्या मनात काही प्रश्न असतील तर ते प्रश्न आम्हाला कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. अजूनही आमच्या Sadetod Marathi News या युट्यूब चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.